आज मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली आहे तर ती दहा वर्ष ज्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली अशा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सगळ्यांची फसवणूक केली. मग मराठा समाजाच्या वेळी श्री मनोज भाऊ जरांगे यांच्या आंदोलनाला मुख्यमंत्री दोन वेळा गेले, त्यांचे एवढे मोठे मंत्री गेले, त्यांनी शब्द दिला धनगर समाजाला आरक्षण देऊ, हे बारामतीत येऊन देवेंद्रजीच दहा वर्षापूर्वी बोलले होते. परवा पुन्हा एकदा आले, पण माझ्या काही कानावर त्यांच्या भाषणामध्ये धनगर आरक्षणाबद्दल काही ऐकू आलं नाही. लिंगायत मुस्लिम समाजाची मागणी आहे, भटक्या विमुक्त समाजांची मागणी आहे. या सगळ्या मागण्या जेव्हा ते विरोधात होते दहा वर्षापूर्वी तेव्हा सातत्याने माग मागण्या करत होते. दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सरकार आहे, दोनशे एम एल ए आणि तीनशे खासदार आहेत, पण एकदाही त्यांनी कुठलाही हा प्रस्ताव आणलेला बघितलेला नाही. आणि त्यांचेच मित्र त्यांचे मित्रपक्ष आणि सरकार म्हणतं की ह्याच्यात आम्ही चर्चेला बसायला तयार आहोत, मार्ग काढू, पण आरक्षण खरं आरक्षण कोणाच्याच पदरात पडलेलं नाही.